नमस्कार मंडळी, कोकणामधून तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आता आम्ही आलोय आमच्या बागेत, रानात, एकदम डोंगर साईडला. तर चला आपण जरा बागेचा आढावा घेऊया. आपण जी झाडं लावली होती ती कशा प्रकारे झाली आहेत काय ते. मंडळी, आपण जी झाडं लावली होती त्यांनी व्यवस्थित तग धरलं नाही, हे बघा, आणि मस्त झालेत ते. आता जमीन पकडली आहे त्यांनी, तर छान वाटतंय. अजून भरपूरशी झाडं आपल्याला लावायची आहेत. तर कसे आहात? मंडळी, आमचा घरातला मोठा दादा आहे. तर आम्ही आता बागेत आलोय. अशा सर्वांच्या लाईनीत बाग आहेत. तर पावसाची पाहणी करण्यासाठी आलोय आम्ही, कशा प्रकारे काय विषय आहे. हे कोकणात आमच्याकडे बागेत जाताना हा आमच्याकडे नदीवरचा पूल लागतो. पहिला लाकडी साकव असायचा आमच्याकडे, तर तो आता तुटायचा, पावसात वाहून जायचा, तर आणि आमच्याकडच्या स- लोकांना बांधायला लागायचा सर्व. तर अशा प्रकारे हा आमचा पूल झाला आहे. तर आपली बागेतली आपण जे झाडं बघायला गेलो होतो, तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुर्तास रजा घेतो. धन्यवाद. Bye bye.